नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मूलभूत कर्तव्य या टॉपिकविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या टॉपिकवर M P S C combine group B आणि ग्रुपसाठी M P S C pre किंवा मेनसाठी क्वेश्चन येतात, एक किंवा दोन क्वेश्चन येतात. तर मित्रांनो, हा इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक आहे पॉलिटीच्या दृष्टीने. तर मूलभूत कर्तव्य तरी भाग चार ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर अन्वये भाग चार ए, त्याच्यामध्ये एकच कलम आहे, कलम एकावन्न एकावन्न ए, यामध्ये अकरा मूलभूत कर्तव्ये आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. तर प्रथम अंतर्गत आणीबाणी एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तरमध्ये जेव्हा उद्भवली तेव्हा काँग्रेस सरकारला मूलभूत कर्तव्यांची जाणीव वाटू लागली. यासाठी सरकारने एकोणीसशे शहात्तरमध्ये सरदार सुवर्णसिंग समिती एकोणीसशे शहात्तरमध्ये नेमली. तर या याचा उद्देश काय होता, तर आपले अधिकार उपभोगताना नागरिकांची काही कर्तव्ये आहेत यांसाठी ही मूलभूत कर्तव्ये समाविष्ट करण्यात आली होती. तर सरदार सुवर्णसिंग समितीने अकरा मूलभूत कर्तव्ये मांडली. त्यापैकी काँग्रेस सरकारने यातील तीन मूलभूत कर्तव्ये सरदार सुवर्णसिंग समितीने जी सादर केली होती ती तीन मूलभूत कर्तव्ये स्वीकारली नाहीत. तर ते तीन मूलभूत कर्तव्ये आपण नंतर पाहूया, मी इथे दिलेले आहेत, तर ते आपण नंतर पाहूयात. तर प्रथम दहा मूलभूत कर्तव्ये पाहणार आहोत. सरकारने सुवर्णसिंग समितीचे आठ मूलभूत कर्तव्ये स्वीकारले आणि नंतर त्यांचे काही दोन मूलभूत कर्तव्ये त्यामध्ये ॲड केले, असे दहा मूलभूत कर्तव्ये सरकारने स्वीकारले. तर एक एक करून पाहूया. तर प्रथम एक नंबरचा आहे मित्रांनो, घटनेचे पालन करणे व घटनेतील आदर्शाचा राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करणे. दोन नंबर आहे स्वातंत्र्य लढ्यातून निर्माण निर्माण झालेल्या उदात्त आदर्शाचा अभिमान बाळगणे व त्यांचे पालन करणे. तीन नंबर आहे भारताचे सार्वभौमत्व, अखंडता व एकात्मता यांचे रक्षण करणे. चार नंबर आहे आव्हान केले जाईल तेव्हा राष्ट्राचे संरक्षण करणे आणि राष्ट्रीय सेवा बजावणे. पाच नंबर आहे धार्मिक, भाषिक, प्रादेशिक किंवा वर्गीय भेदभावाच्या पलीकडे जाऊन सर्व भारतीयांमध्ये एकात्मता व बंधुभाव निर्माण करणे आणि महिलांच्या सन्मानाला बाधा आणतील अशा पद्धतीचा त्याग करणे. सहावं आहे आपल्या संमिश्र संस्कृतीचा वैभवशाली वारसा जतन करणे. सातवं आहे वने, सरोवरे किंवा वन्यजीव यासारख्या नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि सुधारणा आणि त्यामध्ये सुधारणा घडवून आणणे. आठ आहे वैज्ञानिक दृष्टिकोन मानवता, जिज्ञासुवृत्ती आणि सुधारणावाद विकसित करणे. नऊ नंबर आहे नऊ नंबर आहे सार्वजनिक संपत्तीचे संरक्षण करणे आणि हिंसेचा त्याग करणे. दहा नंबर आहे व्यक्तिगत व सार्वजनिकाच्या प्रत्येक क्षेत्रात उच्चतम पातळी गाठण्याचा प्रयत्न करून राष्ट्राची सतत उन्नती होत राहील यासाठी प्रयत्नशील राहणे. आणि अकरावा आहे जी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन अंतर्गत समाविष्ट करण्यात आले, घटना दुरुस्ती घटना दुरुस्ती करून समाविष्ट करण्यात आले ते आहे पित पित्याने अपत्यास किंवा पालकांनी पाल्यास वयवर्ष सहा ते चौदापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. तर हे काही मूलभूत कर्तव्य आहेत मित्रांनो की आपण सोव्हिएत रशियाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहोत. तर यामध्ये तीन मूलभूत कर्तव्ये अशी आहेत जे की सुवर्णसिंग समितीचे स्वीकारलेले नाहीत. तर यावर पण क्वेश्चन येतो मित्रांनो, आतापासून काय आलेला नाही परंतु येऊ शकतो. तर हे आपण एक एक पाहूया. तर त्याच्या त्यामधील एक नंबर आहे, कर्तव्याचे पालन करण्यास नकार देणे किंवा त्यानुसार काम न करणे यासाठी योग्य वाटेल तो दंड संसदेने करावे. सेकंड आहे, अशा दंड किंवा शिक्षा ठरविणाऱ्या कोणत्याही कायद्याला त्यामुळे मूलभूत हक्कांचे उल्लंघन होते या कारणावरून न्यायालयात आव्हान देता येणार नाही. आणि थर्ड आहे, कर देणे हे नागरिकांचे मूलभूत कर्तव्य असावे. कर देणे हे मूलभूत कर्तव्याचे नागरिक कर्तव्य असावे. कर देणे हे नागरिक कर्तव्य असावे. तर हे काही मूलभूत कर्तव्य तीन आहेत की जे सुवर्णसिंग समितीचे काँग्रेस सरकारने स्वीकारलेले नव्हते. तर हे मूलभूत कर्तव्य जे आहेत ना मित्रांनो, प्रथमच जेव्हा हे मूलभूत कर्तव्य जपानच्या राज्यघटनेमध्ये प्रथम मांडण्यात आले होते, परंतु आपण सोव्हिएत रशियाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहोत. तर मित्रांनो हे काही हे काही महत्त्वाचं टॉपिक आहे. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, तर लाईक करा, सबस्क्राईब करा अँड शेअर करा मित्रांनो.